गर्मी झाली. जय श्रीराम.
जय श्रीराम. हनुमान.
अरे मारे
इथे आमची ट्रेनिंग सुरू झालेली आहे. इथे hello everyone, welcome to your new vlog.
welcome to your new vlog.
आणि आमच्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे श्रीयू बेबीनी
मस्त लाल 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 बटन दाबलेलं आहे.
आणि पटकन क्लिक केला. ए ए ए no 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 no.
अरे ए ए बघ बघ, आता परत कट करायला येतोय, कट करायला येतोय.
आता राग पण आला.
कट ना आता करायचं, आता चालू झालाय.
नाही, हा हा बशा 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 मम्मा डॅडा बोलतोय ना.
आज काय, जय हनुमान, जय हनुमान. जायचे ना मंदिरात आपण हनुमंताच्या. सो
तर आज आहे Hanuman Jayanti आणि हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काय नाही, मस्त रिलॅक्स. आणि आमचा बॉल बघा, श्रियांना बॅट बॉल <laughs> खेळायला.
हा बघा, श्रेयांना बॉल इथे टांगलेला आहे बॅट बॉल खेळायला. तो एका हातानेच मारतो, दोन हात पकडतच नाही बॅटला.
आणि सकाळपासून मजा मस्ती चालू आहे. श्री कसा दिवस उजाडतो आणि कसा दिवस संपतो आम्हाला काही समजत नाही. सगळा टाइम पूर्णपणे श्रीयूच्याच मागे आमचा असतो. आज तरी सकाळी लवकर उठून सगळी कामं आटपलेली आहेत, दिवाबत्ती केलेली आहे, मस्त देवांची पूजा केलेली आहे, जेवण शिजते. आणि आज गोड काहीतरी काय बनवायचं काय बनवायचं, सिंपल असं पटकन शेवयांची खीर बनवलेली आहे, म्हणजे शिजते ती.
हम्म.
आणि आज उपवास, आज नॉनव्हेज नाही, शनिवार पण आणि Hanuman Jayanti.
आज उपवास, शनिवार, हनु शनिवार आणि Hanuman Jayanti आणि
आणि आज त्या दिवसामध्ये आज आम्हाला मंदिरात जायचं आहे, कारण की हनु राम रामनवमीच्या दिवशी नाही गेलो आम्ही.
नाही
हां, त्याच्यामुळे आता आज आम्हाला जायचं आहे. तो कुठे आहे ते मंदिर? तिकडे आहे ना टक्क्यावर, टक्क्यावर हनु पंचमुखी हनुमान मंदिर आहे, तिथे आम्हाला जायचं आहे.
टक्क्यावर, हा टक्क्यावर आहे तिकडे. आम्ही कधीपासून जाऊ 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 अजून एकदा पण गेलो ना.
तिथे हा,
फक्त बाहेरून जाताना जय हनुमान जय हनुमान, पण आतमध्ये कधी गेलोच नाही.
आणि तिथे ना नेहमी शनिवारी नेहमी गर्दी असते.
एवढी गर्दी, एवढी लाईन असते, त्याच्यामध्ये आम्ही काही गेलोच नाही.
मग आज आम्ही जायचं प्लॅन केलेला आहे.
तर
सो बघू कधी जाणार आहोत ते. अजून आमचं श्रीयूची आंघोळ बाकी आहे, मग आम्ही जाणार आहोत. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर फायनली आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि चाललोय मंदिरामध्ये. मस्त मस्त. आणि श्रीयू आज झोपलाच नाही. आणि त्याचा टिक्का बघा मस्त कसा लागलाय. गोविंदा गोविंदा आहे ना. ए बाबडा डॅडा बोल डॅडा ये पटकन. मस्त साडी घातलेली आहे, ऑरेंज कलरची साडी माझी घरीच राहिलेली आहे, त्याच्यामुळे फेंट फेंट असा ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे. आणि डॅडा आमची गाडी काढतोय आणि आम्ही मस्त खाली वेट करतोय डॅडाची. डॅडा ये ये बोल, डॅडा ये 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 ये, जायचे आपण. डॅडा ये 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 ये, डॅडा बाय बाय, डॅडा बाय बाय. डॅडाला आवाज जातोय का बघ.
आम्ही येऊ, श्री लगेच असा हात ते करायला लागला. आया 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 आया.
या या या. श्रेयांचा पॅम्पर्स इथेच आहे अजून.
सगळंच आहे. आज खूप दिवसानंतर गाडीत ना चाललोय. बाबू थांब.
या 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 श्रेयान बाबू या, बसा बसा बसा.
अरे बापरे, श्रियांना वाटलं की तू घेतोस की नाही, लगेच ओ, ओ, आवाज करायला लागला. ओ, ओ. कुठे चाललोय? बाप्पा करायला ना.
जय हनुमान, जय हनुमान.
जय जय हनुमान. गेल्या वर्षी केवलुशा होता, त्याला डंगरीमध्ये आपण न्यायचो, जमसूट तो असा.
जमसूट मध्ये
आणि आता पण तशा गुबडू गुबडू माझं गुबडू गुबडू.
जय हनुमान. चला चला चला. हे काय चप्पल काढायची आहे की काय?
आज चल, आज चल.
बापरे, गर्दी किती आहे. फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे. छोटी फुल लाईन आहे. बापरे, कधी नंबर लागेल काय माहिती.
चप्पल काढायची इथे.
हा काढ. यांना गरमी झाली, गरमी झाली, फुल गरमी झाली.
हसतोय. गर्दीच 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 गर्दी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हनुमान जय हनुमान, जय श्रीराम. आज तिथून घे ना. मस्त की मंदिरात ना घरी आलो. आम्ही झोपलो असतो तर आम्हाला आठ वाजले उठायला. आम्ही श्रीला झोपवला, तो पण आता लगेच उठला एका तासामध्ये. आणि आता नाश्ता, भूक लागली आम्हाला.
आता आम्ही आणलेले आहेत दोन वडापाव, दोन चहा आणि श्रियांना काय?
श्रियांचं होतंय. श्रियांना आज उपमा बनवला, उपमा स्नॅक्स साठी.
श्रियांना उपमाच, मी पण थोडासा खाईन. आणि श्रियांचा बॉल हा बघा टांगलेलाच आहे.
आणि
नंतर बॅट घेणार आणि बॉल मारणार.
आज माझा वेगळा आणि आज माझा वेगळा लुक, शेंडी बांधले, शेंडी. केसांचं काय झालंय, बाबा आलाय, केस गळताय, त्याच्यामुळे आज शेंडी बांधली बाई पहिल्यांदा खूप दिवसानंतर. पपडी ये, झाली झोप?
जा झाले.
नाही येत. <laughs> ये लवकर ये बघ खाऊ.
अरे मारे तीन ए सिक्स ए सिक्स ए फोर ए सिक्स.
इथे आमची ट्रेनिंग सुरू झालेली आहे, इथे ट्रेनिंग सुरू झालेली आहे.
अरे ढिसक्या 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 ढिसक्या.
आले बापले घरामध्ये.
तू मार, तू मार, तू मार, तू मार, तू मार, तू मार परत, तू मार, तू मार, तू मार, तू मार, मार.
सोनली तू कर, तू कर. हा तू मार जा.
अरे अरे सिक्सर, सिक्सर.
आले लगेच शिकलं माझे पोलग. वा, अजून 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 एकदा, अजून एकदा.
अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक सिक्सर.
हा हा आले बापले, छोटा बॅ छोटा बॉलर आमच्या.
आ मार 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 मार.
ए छोटा बॅट्समन.
अरे वा वा, व्हाईट बॉल, व्हाईट बॉल.
<laughs>
मार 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 मार.
अरे बापरे, इथे बघा मम्माकडे बघा. आले. ए, जय हनुमान कर, जय हनुमान.
गदा कुठे आहे गदा?
आम्ही बाबूला गदा देते आम्ही.
ए श्रेयन बाबूची गदा कुठे आहे? श्रेयन बाबूची गदा ही बघा, आम्ही सगळी ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत.
आमची खेळणी कशी भरून ठेवलीत बघा आम्ही.
आणि श्रेयन बाबूची गदा अजून नवीन कोरीच आहे.
ए जय हनुमान.
जय हनुमान,
अजून ए बा, असं लवकर. ए बा, ए बा, ए.
जय हनुमान.
जय हनुमान. इथे बस, इथे बस, इथे बस.
चल चेअर मध्ये बस आणि जय हनुमान कर. चल पटकन,
जय हनुमान. काका घेऊन जाणार हा? हा बसा बसा.
ए घे पटकन.
त्याला बोललेलं सगळं समजते. आम्ही जे बोललो ना श्री बस, श्री हे कर, श्री ते कर, ते सगळं करणार, पण मूड पाहिजे आमचा. जय हनुमान करा लवकर, जय हनुमान. बाबू तुला बसायला सांगितलं चेअरवर, तू बस.
ए
नको ते मग काय बॅट, बॅटच पाहिजे त्याला फक्त.
नो, नको.
हा ते सगळ्यांना बाय बाय कर.
श्रेयान बाय कर सगळ्यांना, चल पटकन. श्रेयान मॅक्सवेल काका आला बघ, मॅक्सवेल काका. त्याला बोल छक्का मार, छक्का. काकाला बोल छक्का मार, मॅक्सवेल काकाला.
ही ही कुठली स्टाईल, ही कुठली स्टाईल?
हे काय, त्या मॅक्सवेल काकाला बोल छक्का मार.
हा बघ काका.
बोल काका, बोल काका, बोल का.
अगो बाई, अरे अरे
हुसन तेरा तोबा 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 तोबा.
घ्या बॅट, घ्या बॅट घ्या. ए श्रेयन डान्स कसा करतो? ए तसं नाही, डान्स कसा करतो बाबू आमच्या?
ही असा करतो dance.
ई open your mouth, open your mouth Babdi, open your mouth.
E हॅ हॅ हॅ.
अरे बापरे. ए ई ई आमची मस्ती बघा, आमची मस्ती बघा. ए बाबडी, काय काय
काय नाही, काय नाही, काय नाही,
काय काय?
काय नाही. बॉल मार, हा मार.
ए अरे समोर बघा, ही अशी त्याची शायनिंग गिरी. बाहेर जाणार, डोळे बंद करून इकडे येणार. ए ते काकीला आवाज दे, त्या काकीला आवडते श्रेयू, ए बबडी, ही काकीला दाखवले कुठे बॉल.
आल आल आल. हे शियान बाबूकडे किती बॉल, फुटबॉल, तीन तीन बॉल, तीन तीन फुटबॉल.
आज तो चांगलाच मूड मध्ये आलाय.
ए
ए
आले आले आले.
Open your Bablu, Bablu, open your mouth. आज काय मूडच नाही, बोलण्यामध्ये काय मूड नाही त्याचा. काय नाही बाबडी.
दूसरी टॉस में तीन विकेट आए थे ईशान अंसारी के नाम, लेकिन यहाँ बटेरा
सगळ्यांना बाय बाय कर, चल बाय बाय कर सगळ्यांना.
mumbai इंडियंस के साथ रहे हैं, लेकिन
नाही नाही, बाय बाय बोला आम्ही, बाय बाय. अगं बाय, एक फ्लाइंग किस द्या, फ्लाइंग किस द्या. असा आमचा दिवस सकाळपासून सुरुवात होते श्रीयूपासून ते रात्रीपर्यंत, श्रीयूपर्यंत. रात्री दीड दोन वाजेपर्यंत तो जागा असतो आणि तोपर्यंत आमचा असाच टाइमपास. कुठलीच कामं आम्हाला करता येत नाही
असा असा दिवसभर असतो.
आणि आम्हाला मोबाईल पण यूज करून देत नाही तो. झोपल्यानंतर आम्ही दुपारी मोबाईल यूज करतो, नाहीतर मग रात्री. असं आमचं रुटीन चालू आहे सध्या श्रीयूच्या मागे. पण ठीक आहे, त्याला जेवढा आम्ही टाइम देऊ तेवढा तो पण म्हणजे. अरे मम देऊ, मम देऊ, मम मम मम.
किसी ना किसी ने हाथ खड़ा किया है। अब तो ये वो गाड़ी चल
असं नाटकी पण नौटंकी पण एक नंबर पोरगा आहे. सो चला, आजच्या ब्लॉग मध्ये एवढाच छोटासा ब्लॉग होता.
पे ही
बाय एव्हरीवन.
जय हनुमान.